माझं नाव दानिश पंडित जाधव, वर्ग सातवा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेंदी तांडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. आज आम्ही गांडूळ खत निर्मिती हा प्रकल्प तयार केलेला आहोत. त्याच्यामधील लागणारे फायदे: प्लॅस्टिकची टाकी घ्या, गोट्यातील शेण घ्या, झाडाची सुकलेली पाने घ्या, पाणी घ्या, गांडूळ घ्या, वाळू घ्या.
खत निर्मिती कशी करावी? दोन सेंटीमीटर वाळूचा थर घ्या, भाजीपाला अवशेष किंवा झाडाची पाने घ्या, त्यात गांडूळ सोडा, थोडे पाणी शिंपडा. चाळीस ते तीस दिवसात खत निर्मिती होते.
मान मानवास होणारे फायदे: मातीची सुपीकता वाढते, पर्यावरण प्रदूषण कमी होते, शेतातील खर्च कमी होतो, रासायनिक खताचा उपयोग कमी होतो. धन्यवाद.
हां. हं.
सुरुवातीला वाळूचा थर टाकायचं.
झाडाचे पाने टाकायलो.
हं. हां, आता आता हां.
टाका ना सर. आहेच.
हं.
आता गांडूळ सोडायलो मध्ये.
हं. हां. हं.
थोडं पाणी शिंपडून घ्यायचं.
हं, म्हणत म्हण.
पातळ शेणाचा थर सोडायचं.
एक मिनिट, एक मिनिट.
अशा प्रकारे चाळीस ते साठ दिवसात खत निर्मिती होते.
हं.
त्याच्यामधील फायदे होणारे: मातीची सुपीकता वाढते, पर्यावरण प्रदूषण कमी होते, शेतीतील रासायनिक खताचा उपयोग कमी होतो.
हं, हं, हं. हं. हं.
अशा प्रकारे गांडूळ खत निर्मिती करून शेतकऱ्यास फायदे होते.
थांबा. धन्यवाद. हां.
धन्यवाद.